अखेर शेवटी राज्य शासनाने मात्र शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढे केला आहे. कारण की आजच्या बैठकीमध्ये राज्यातील अतिवृष्टी शेतकऱ्यांना भरीव निधी देण्यासंदर्भात चर्चा झाली असून मुख्यमंत्र्यांनी बैठकीनंतर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं आहे. त्यानुसार जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी तीन पॉईंट सत्तेचाळीस लाख रुपयांची मदत मिळणार आहे. तसेच बागायती, जिरायती आणि ज्यांच्या घराचं नुकसान झालं आहे अशांना देखील आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. तत्पूर्वी मंत्रालयात या मंत्रिमंडळात बैठकीतही दोन मोठे निर्णय घेण्यात आले असून त्यानुसार तुकडेबंदी अधिनियमात सुधारणा करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तसंच एस आर एमध्ये क्लस्टर योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. राज्य सरकारने महाराष्ट्रातील छोट्या प्लॉट धारकांना दिलासा देणारा महत्त्व महत्त्वाचा निर्णय घेतला असून तुकडाबंदी अधिनियमात सुधारणा करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तसेच एस आर एमधील क्लस्टर योजना राबवण्यासाठी मंजुरी दिल्याने मुंबईतील झोपड झोपडपट्टीवासियांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे.